नाशिक रोड भागातील दुर्गा मंदिर नवीन बिटको रुग्णालयाच्या समोर फूटपाथवर एका तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर मयत तरुणाचं नाव सुनील सूर्यवंशी, वय पस्तीस, राहणार खर्जुलमळा, जुना ओढा रोड, नाशिक रोड असं असून त्याच्या छातीला, पाठीला व हातापायाला गंभीर स्वरूपाच्या जखमा आढळून आल्या आहेत. यामुळे मृत्यू नेमका मारहाणीनं झाला की आकस्मिक झाला यावर तर्कवितर्क लढवले जात आहे. सदर मृतदेह नवीन बिटको हॉस्पिटल इथून जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. सदर युवकाला बेदम मारहाण करून मृतदेह सदर ठिकाणी आणून टाकल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. नाशिक रोड पोलीस ठाण्यात आज दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान आकस्मिक मृत्यूची पोलीस दप्तरी नोंद करण्यात आली. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.